नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाचं कार्ट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाचं कार्ट. अन काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. घागर घेऊन पाण्याला जाता अडवी तो हा वाट. घागर घेऊन पाण्याला जाता अडवी तो हा वाट. अन पदराला ओढितो किती बाई हा चावट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाचं कार्ट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाचं कार्ट. अन काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. दही दूध घेऊन मथुरेला जाता अडवी तो हा आमची वाट. दही दूध घेऊन मथुरेला जाता अडवी तो हा आमची वाट. अन गाईच्या वासराच उपटीत होत खुट. गाईच्या वासराच उपटीत होत खुट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कार्ट. अग बाई बाई बाई, अग बाई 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 नंदाच कार्ट. अन काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कार्ट, बाई बाई नंदाच कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कार्ट, बाई बाई नंदाच कार्ट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हा हरिधीट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हा हरिधीट. दह्या दुधाचे धरुणी फोडितो हा माठ. दह्या दुधाचे धरुणी फोडितो हा माठ. किती बाई याच, किती बाई याच, याच ग धाडस. किती बाई याच, किती बाई याच, किती बाई याच धाडस. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कार्ट, बाई बाई नंदाच कार्ट.
काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कार्ट, बाई बाई नंदाच कार्ट.